भारत के सभी राज्यों की खबर, Khabar SNS news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS TV मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा.
हिंगणघाट तालुक्यातील दलित, आदिवासी, फासे पारधी समाजातील लोकांनी परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी शासकीय भूखंडावर निवासी प्रयोजनाची अतिक्रमण केलेले आहे. सदर अतिक्रमण नियमानुकूल करण्यात यावे यासाठी बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे प्रणेते तथा दलित पॅंथरचे केंद्रीय कार्याध्यक्ष जगदीश कुमार इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचे युवा नेते सूर्या शास्त्रकार यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी कार्यालय हिंगणघाट येथे 1 मार्च रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन करताना जगदीश कुमार इंगळे यांनी सांगितले की, सर्वांसाठी घरे ही योजना केंद्र सरकारची आहे. त्यांची अंमलबजावणी करण्याकरिता तत्कालीन राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने दिनांक 22 ऑगस्ट 2022 रोजी शासन निर्णय निर्गमित केला. परंतु दलित, आदिवासी, फासे पारधी समाजातील लोकांना शासन निर्णयप्रमाणे फायदा झालेला नसल्याचा आरोप भाई जगदीश कुमार इंगळे यांनी केला असून शासन निर्णयाप्रमाणे तात्काळ नांदगाव, बोदुर्णी, कोल्ली, सेलू येथील निवासी प्रयोजनासाठी असलेले अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी कच्च्या घराचे पंचनामे, स्थळ निरीक्षण, प्रत्यक्ष मोका पाहणी करून अतिक्रमणधारकांना बयानाप्रमाणे ग्रामसचिव यांनी शासन नियमाप्रमाणे गठीत केलेल्या सक्ती पद्धत समितीने कडे सादर करण्याचे निर्देशन देण्यात यावे.